आता मी तुम्हाला दाखवणार आहे गावाला नांगरणी ट्रॅक्टरवर कशी केली जाते किंवा विंडरवर कशी केली जाते. हे बघा, हा माझा दादा शाळेवर शिक्षकही आहे आणि आता सुट्टीमध्ये ही कामं सर्व करतो तो.
हे बटन दाबलं की ऑन होणार. हां, आणखी नंतर ह्याला बटन स्टार्ट नाही, ह्याला रशी स्टार्ट आहे. हां, या पद्धतीने हा चोक दिला की स्टार्ट करायचा. हा स्टार्ट
अच्छा, ह्याच्यात हळद लावणार आहेत आणि त्याच्यामुळे हा आता विंडर जो आहे तो चालवला जातोय. हा विंडर जो आहे तो चिखलणीसाठी वापरला जातो किंवा असं नांगरण्यासाठी. हा छोटा आहे आणि हा आता म्हणजे कसं मोठे पण येतात, पण आम्हाला जसं परवडतं त्याप्रमाणे आम्ही आता हा छोटा घेतलेला आहे.
मग
म्हणजे बैल येत नाही म्हणून आपण हा इथे वापरतोय.
इथे बैल कसे येणार?
हा, अडचण आहे.
एवढ्यासाठी मग हा थोडक्यात कुठेही आपण नेऊ शकतो. हां, डोंगर माथ्यापासून.
हा, बरोबर. हा.